मद्यप्राशनामुळे अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. दिवसेंदिवस व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत चालले आहे. अशा बाबींवर आळा बसावा म्हणून दारूऐवजी दूध प्या हा उपक्रम सामाजिक संस्थेने राबविला. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दत्तचौक परिसरात 100 लिटर दुधाचे वाटप करण्यात आले. नववर्षाच्या स्वागताला देशाचे भविष्य असणाऱ्या तरुणाईने दारूऐवजी दूध पिऊन सेलिब्रेशन करण्याची यशस्वी संकल्पना यवतमाळात राबविण्यात आली. दक्ष नागरिक सामाजिक संस्थेने दारू नको दूध प्या हा उपक्रम रात्री 12 वाजेपर्यंत राबविला. वर्दळीच्या दत्त चौकात 100 लिटर दूध नागरिकांना वितरित करण्यात आले. सगळीकडे मोठ्या उत्साहात 31st celebration केले जाते. यावेळी अनेकांकडून दारू पिण्यास पसंती दिली जाते, परंतु दारूच्या एक प्याला पुढे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. त्यामुळे दारू नको तर दूध प्या, जीवनाचा आनंद घ्या म्हणत यवतमाळकरांनी या उपक्रमाला प्रतिसाद देत नव्या वर्षात व्यसनमुक्तीचा संकल्प देखील केलाय.
हा उपक्रम याच्यासाठी आपण सुरू केला की 2025 युवा पिढी ही दारू पिऊन हा सेलिब्रेशन करत असते. युवा पिढीला एकच मार्ग माहिती असल्यामुळे त्यांना त्यांचं हेल्दी आयुष्य जगण्यासाठी आपण दूध पिऊन हा सेलिब्रेशन करू शकतो, हा मेसेज आपल्याला दक्ष नागरिककडनं द्यायचा आहे. या त्याच विचाराच्या अनुषंगाने आपण यवतमाळ जिल्हा हा जो आहे शेतकरी आत्महत्याग्रस्ताचा आहे जिल्हा असल्यामुळे आपण या ठिकाणी दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांनी दुय्यम याच्यावरती घेऊन स्वतःचा रोजगार वाढवू शकतो, या अनुषंगाने आपण हा उपक्रम हातात घेतला आहे. आणि दूध पिऊन आपलं आयुष्य आपण हेल्दी आणि समृद्ध ठेवू शकतो असा हा मेसेज देण्याचा मी प्रयत्न करते आहे. मी माणिक पांडे.
मी विशाल इन्नावाद. मी 31च्या दिवशी आज मी दत्त चौकात इथे आलो असताना दक्ष या फाउंडेशनकडनं, दक्ष नागरिक फाउंडेशनकडनं दारू नको दूध प्या या उपक्रमा अंतर्गत मी यांच्यात सहभागी झालो. तर मला यांचं जे महत्त्व आहे जे पटलं, तर त्याचप्रमाणे मी सुद्धा आज 31च्या दिवशी दूध घेऊन दारू या नशेला पूर्णपणे नाकारलेला आहे आणि हा संकल्प मी केलेला आहे की याच्यानंतर 31 हे साधेपणानेच साजरं केला जाईल. तसंच बाकीच्या लोकांनी सुद्धा हा संकल्प घ्यायला पाहिजे की आपण 31 हे साधेपणानेच करायला पाहिजे. यामुळे आपण आपलं संस्कृतीला जपणं होते, कोणाच्या जीविताला हानी होणार नाही व आपलं सामाजिक जे बांधिलकी आहे ती कायम राहील. त्यांना त्यांचे धन्यवाद करतो की त्यांनी हा उपक्रम जो सुरू केला, त्याच्यामुळे माझ्यात जो बदल झाला तो प्रत्येकात बदल व्हावा अशी माझी शुभेच्छा. सुरू करतो. या फाउंडेशन मार्फत मी हा संकल्प केला की वर्षभर कसल्याही प्रकारची दारू नशा करणार नाही असा मी संकल्प घेतलेला आहे. हा संकल्प प्रत्येकाने घ्यावा ही विनंती.